अ, मी स्वप्नाली मोरे, अ, मी सं संभाजीनगर म्हणजे औरंगाबादवरून इथे आलेले आहे. मी अर्थशास्त्रामध्ये पी एच डी करते. अ, आम्ही म्हणजे आमचा प्रश्न हा सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचा गेल्या दोन वर्षापासून प्रलंबित होता. आम्ही खूप आंदोलनं केली, आमचा खूप त्याच्यामध्ये वेळ गेला, परंतु जा जास्त सक्सेस आणि शेवटच्या क्षणी आम्हाला ज्यांनी मदत केली ते आपले आदरणीय आपले सर्वांचे लाडके Amit Gorkhe सर, अ, त्यांचा आम्ही सत्कार करण्यासाठी, म्हणजे सत्कार म्हणजे आम्ही थोडंसंच काहीतरी हे करतोय. आम्हाला अजून खूप मोठं पी एच डी करून आम्ही प्रबंध घेऊन सरांच्या हातून तो म्हणजे हे करण्याची माझी इच्छा आहे. तर मी एक छोटासा बुके सरांना दिलेला आहे, तर तो माझ्या सातशे त्रेसष्ट जे विद्यार्थी आहेत बार्टीचे त्यांच्या वतीने मी अ, सरांना देते आणि मी सरांचं हे म्हणते आभार मानते. अ, धन्यवाद सर, तुमच्यामुळे आमचं काम झालं. आणि अजूनही काही आम्हाला अडचणी आल्या, सर म्हटले तुम्ही कधीही या आणि आम्हाला बोला. तर अ, म्हणजे प्रत्यक्ष तिथे जाऊन अगदी मी सरांना पंधरा मिनिटापूर्वीच वेळ मागितला होता आणि सरांनी आम्हाला वेळ दिला. आम्हाला म्हटले तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आला तरी मला भेटा. म्हणजे असे आमदार आमचे आहेत, लाडके आहेत. सर धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. Jai Lahuji.